ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कचरा कचरा ही समस्या जागतिक जरी असली तरी kolhapur जिल्ह्यात या समस्येचा त्रास जरा जास्तच होताना दिसतोय. याची बरीच कारणे असू शकतात, पण मुख्य कारणांपैकी एक असणारं रस्त्याच्या कडेला टाकला जाणारा कचरा. kolhapur शहरात ठिकठिकाणी रस्त्याच्या कडेला कचरा टाकलेला आपल्याला दिसतो, पण त्याचा त्रास सर्वच नागरिकांना भोगावा लागतोय. त्याचबद्दल स्पेशल रिपोर्ट घेऊन आली आहे मी भाग्यश्री खोत आणि आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. Kolhapur शहरात ठिकठिकाणी आपल्याला रस्त्याच्या कडेला सध्या कचरा पाहायला मिळतोय. घराच्या दारात घंटागाडी येऊन सुद्धा नागरिक स्वतःच्या घरचा कचरा असा रस्त्यावर येऊन टाकत आहेत. घंटागाडी वेळेत येत नाही किंवा अवेळी येते अशी कारणं सांगून हे नागरिक या रस्त्याकडेला कचरा टाकताना आपल्याला दिसतात. पण एक जबाबदार नागरिक म्हणून आपण हे करणं योग्य आहे का हे त्यांच्या लक्षात येत नाही. याचा त्रास इतरांनाही भोगावा लागतो. अशाने पर्यावरणाची तर हानी होतेच, पण आजारही पसरायला सुरुवात होते. घरातील टाकाऊ कचरा तसेच प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या अशा बरंचसं प्लास्टिकचं सामान या कचऱ्यामध्ये आढळून येतं. पण अन्नाच्या शोधात असलेल्या मुक्या जनावरांनाही याचा त्रास होतो. परिसर गलिच्छ तर होतोच, पण पर्यावरणाची हानी आणि दुर्गंधी असे दुष्परिणामही भोगावे लागतात. कोल्हापुरातील याच समस्येबाबत आपण तिथल्या परिसरात राहणाऱ्या लोकांची मतं जाणून घेतलेली आहेत. पाहूया त्यांचं काय म्हणणं आहे.
माझं नाव मंगल भगवान बारसकर आहे. इथं वाटेमध्ये जे कचरा टाकतात का नाही, त्यामुळे येता जाता सुद्धा खरकट अन्न तोडलं जाते, घाण टाकली जाते, वाटेत जसे प्याड तोड तोडल्या जाते. एक एक मनुष्य रस्त्यामध्ये ब- पडते सुद्धा ते आहे कोण खरकट्या पाण्यामध्ये, ह्याच्यामध्ये केळाची साली, खरकट, पॅड घातलेले, प्लास्टिकचे कप, कप, पिशव्या वगैरे काय काय सगळं, त्यामुळे खूप आम्हाला त्रास होतो. येताना खरकट टाकलं तर वास सुद्धा खूप येते आम्हाला त्याचा. गाईसुद्धा इथं येतात, खरकट टाकलेलं का नाही अं, ते सुद्धा आप- आपल्या पिशव्या सहित खातात ते.
बरोबर. म्हणजे जनावरांना सुद्धा त्याचा त्रास होतो.
होय, जनावरांना सुद्धा त्रास होते ना, गाई सगळं खातात ते. मग तक्रार करून पण सगळेजण ऐका, गाडीत ना कसं आणून टाकतात ते सगळेजण.
तर कचरा वगैरे सगळे प घाण पडती काय, आणि सध्या दुर्गंधी अशी पसरलेली असते आणि इथं वेळच्या वेळी सगळे काम होत नाही आणि काय नाही, इकडे दुर्लक्ष असतंय सगळा. तरी याचं सहकार्य आम्हाला करून स्वच्छता राहावी अशी आमची विनंती आहे. ही काही रा काही लोक रात्री टाकतात, नजर चुकीने जातात, कोण कोण टाकत असतील, आम्ही काय बघित बसलोय. आम्ही दहा वाजेपर्यंत चालू ठेवत असतो गाडी. आम काय आता कचरा महानगरपालिकेने कचरा उठावा करायला पाहिजे, ही परिस्थिती त्यांच्याकडे आहे. ती आता आयुक्त आहेत सध्या लेडीज, आणि यांच्यामुळे हे सगळं असं होत आहे.
मी गीतांजली अमोल मेत्रे. मी इथं पाचगावमध्ये राहत आहे. अभिनव कॉलनीच्या इथून जाणारा रस्ता आहे, तिथं कचऱ्यांची खूप घाण वास येतो. डास डासाचं प्रमाण, जनावरे कचरा खूप विस्कटतात, त्यामुळे येण्या जाणाऱ्यांना खूप त्रास होतो. त्यामुळे जरा महानगरपालिकेने जरा काहीतरी कचऱ्याचं लवकरात लवकर सोय करावी योग्य.
मी वंदना पाटील. माझी इथं चहाची गाडी आहे आणि लोक इथंच कचरा टाकतात ना, ते मला अजिबात आवडत नाही. परत तरी पण मी सांगत असते, माझ्या इथं चहा प्यायला लोक येतात, नाश्ता करायला लोक येतात, पण ह्या लोकांना सांगितलेलं अजिबात ऐकत नाहीत. जाता जाता कचरा टाकत जातात. ह्या कचरा उठावासाठी त्यांना सहा ते दहा वाजेपर्यंत सकाळी एक जर हे ठेवलं, कचऱ्याची गाडी ठेवली तर लोक त्यामध्ये टाकतील ना कचरा. म्हणजे हा उठावच लोक टाकण्यापेक्षा त्या ह्याच्यात टाकतील ना. पहिलं कसं होतं इथं अगोदर क्र हे त्याच्यामध्ये पण लोक टाकत होती, पण आता ते टाकत नाही. जाता जाता रस्त्यानं कुठं पण टाकतात लोक. मग ते कचऱ्याची गाडी किंवा इथं माणसं वगैरे, त्यांची महापालिकेची माणसं वगैरे ठेवली, इथं कचरा टाकू नका म्हटलं तरी ते ऐकत नाही आहेत. इथं काहीतरी सोय करायला पाहिजे. आणि माझी गाडी असल्यामुळे मला तरी खूपच त्रास होतोय.
काय इकडे कचरा पडतोय, सगळं घाण इकडे वास वगैरे मारतोय. कुत्रं वगैरे जे कचरा जे त्यांनी टाकलेला असेल ते कुत्रं वगैरे इकडे घेऊन आले की सगळे कस्टमर वगैरे म्हणजे बघण्याच्या दृष्टिकोन जरा बदलतोय, असं सगळं घाण वगैरे होतंय.
कोल्हापुरातल्या काही जणांच्या याच बेजबाबदारपणावर महानगरपालिकेनं काहीतरी कारवाई करण्याची खरंच खूप गरज आहे. तसेच घंटागाडी सर्व ठिकाणी जाते का यावरही लक्ष देणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून नागरिकांना रस्त्यावर कचरा टाकण्याची वेळ येऊ नये. तसेच रस्त्यावर कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे असं इथल्या परिसरातील नागरिकांचं म्हणणं आहे.
येत.